प्रतिबिंब जनमानसांचे.
अनिल देशमुख यांनी स्वतःवर हल्ला करून घेतल्याचा संशय. अनिल देशमुख यांच्यावर हल्ला त्यांनी स्वतः करून घेतला आहे असा संशय अनेक नेत्यांनी उपस्थित केलाय. अनिल देशमुख यांच्यावर जो दगड पडला आहे तो लहान दगड नसून मोठा दगड गोटा आहे. हा दगड पूर्ण प्लॅन करून टाकला आहे. एवढा दगड जर टाकला असता काच पूर्ण फुटून अनिल देशमुखांचा चेहरा रक्तबंबाळ झाला असता. दगड गोटा जेव्हा पडला तेव्हापर्यंत अनिल देशमुख यांना काही झालं नाही. फोटो काढणारा सुद्धा साईड ग्लासमध्ये दिसत आहे. जेव्हा त्यांनी सेल्फ रेकॉर्डिंग केली तेव्हाच त्यांच्या डोक्यावर जखम आली. डोक्याला मार लागलाच नाही तर रक्त कुठून आले? इतका मोठा दगड गाडीवर पडला तेव्हा मागच्या गाडीतील माणसं काय करत होती? 6 गाड्या मागे सोबत होत्या, ते कुठे होते? फोटो काढण्यासाठी वेळ होता पण त्या हल्लेखोराला का पकडलं नाही? हा स्टंट घडवून आणला का असा संशय येतो. या घटनेनंतर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. विरोधकांकडून यासाठी सरकारला जबाबदार धरण्यात येत आहे. यावरून राजकीय वातावरण तापलं असताना आता भाजपचे नेते परिणय फुकेंनी ही घटना अनिल देशमुखांनीच घडवून आणल्याचा आरोप केला आहे. परिणय फुके यांनी समाज माध्यमावर एक व्हिडिओ शेअर करत या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.